मनमाड शहराचं मुख्य बस आगार आता प्रवाशांकरिता जीवघेणं ठरू लागलं आहे. महिनाभरात दुसऱ्यांदा मोठी दुर्घटना घडली आहे आणि आगार प्रशासनाच्या सुरक्षेबद्दलचे दावे पूर्णपणे फोल ठरले आहेत. गेल्या महिन्यात एका महिलेचा जीव गेला होता आणि पुन्हा एकदा एका निष्पाप महिलेला अपघातामुळे आपले दोन्ही पाय गमवावे लागले आहेत. संतप्त प्रवाशांनी आता थेट आगार प्रशासनाला जाब विचारला आहे. प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? या भीषण अपघाताचा ग्राउंड रिपोर्ट पाहण्याकरिता थेट जाऊया मनमाडमध्ये.
मनमाड बस आगारातून सुरक्षा व्यवस्थेचे तीन तेरा वाजणारी ही अत्यंत गंभीर घटना आहे. दुपारी बस आगारात बस रिव्हर्स घेताना थेट लक्ष्मीबाई ताठे या महिलेला चिरडण्यात आलाय. अपघात इतका भीषण होता की यात त्यांचे दोन्ही पाय निकामी झालेत. मनमाड आगारात सध्या चिखल, अनियंत्रित गर्दी आणि बसेसची चुकीच्या पद्धतीने केलेली पार्किंग यामुळे परिसर प्रवाशांसाठी अत्यंत धोकादायक बनला आहे. अवघ्या महिनाभरापूर्वीच याच आगारात एका महिलेचा अपघातात जीव गेला होता आणि आज पुन्हा ही दुसरी मोठी दुर्घटना घडल्याने आगार प्रशासनाचा ढिसाळ कारभार उघड झाला आहे. प्रवाशांची सुरक्षा फक्त कागदावरच आहे असा थेट आरोप करत संतप्त नागरिकांनी आगार व्यवस्थापनावर प्रचंड संताप व्यक्त केला आहे. जाणून घेऊया नागरिकांच्या आणि नातेवाईकांच्या भावना.
मनमाड आगारातल्या या दुसऱ्या भीषण घटनेनंतर नागरिकांचा संताप अनावर झाला आहे. प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेणार आहे की आता तरी सुरक्षेच्या दृष्टीने तातडीने कठोर उपाययोजना करणार आहे, हा खरा प्रश्न आहे. दोन्ही पाय गमावलेल्या लक्ष्मीबाई थाटे यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.